आईसाठी की जिने आयुष्यभर आपली पर्स उघडून माझ्या प्रत्येक गरजा भागवल्या, जिने आयुष्यभर आपली पर्स उघडून माझ्या प्रत्येक गरजा भागवल्या, तिला आयुष्यात मी साधी एक पर्स घेऊ शकलो नाही, त्या आईला काय सांगू कवितेविषयी. जिने आयुष्यभर आपली पर्स उघडून माझ्या प्रत्येक गरजा भागवल्या, तिला आयुष्यात मी साधी एक पर्स घेऊ शकलो नाही, त्या आईला काय सांगू कवितेविषयी. तिला तर हेही नसेल वाटलं कधी की आपल्या या पर्स उघडण्यावर, तिला तर हेही नसेल वाटलं कधी की आपल्या या पर्स उघडण्यावर आपला मुलगा लिहेन एक बंद कविता. तिला तर हेही नसेल वाटलं कधी की आपल्या या पर्स उघडण्यावर आपला मुलगा लिहेन एक बंद कविता, जी त्याला कधीच कुठे सादर करता येणार नाही, जी त्याला कधीच कुठे सादर करता येणार नाही. पण मी माझ्या पाकिटावर हात ठेवून शपथेवर सांगतो, पाकिटात आईचा फोटो असतो ना, पण मी माझ्या पाकिटावर हात ठेवून शपथेवर सांगतो, एके दिवशी मी ही कविता नक्की सादर करीन. मग पाकिट नाही मिळालं तरी हरकत नाही, मग पाकिट नाही मिळालं तरी हरकत नाही. पण आता खरंच आईच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमामुळे पाकिटांची फार गरज लागत नाही. आता आपला कार्यक्रम पाकिटांवरून तिकिटांवर आलाय. <laughs> हां, आणि खरंच धन्यवाद या सगळ्या प्रवासात.